रंगनाथ स्वामी महाराजांच्या या पवित्र पावनभूमीमध्ये उपस्थित आपण सर्वजण, विशेषतः दोन हजार चारची जी काही बॅच आहे, आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी चालू असताना माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी आपण सर्वांनी उचित असा सन्मान केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पठार हे माझं जीवाभावाचं असणारं भाग आहे. माझा आजोळ हे आणि पठारच आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी दुष्काळ पडलेला असताना या ठिकाणी मी सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जी काही मोफत पाणी देण्याची व्यवस्था केली, मंडळीच मला सांगायला अतिशय आनंद होतो. दान केल्याच्या नंतर आपल्यालाही मिळतं त्याचा मला खरोखर प्रत्यय आला. आणि गेल्या वर्षापासून मला सांगायला आनंद वाटेल की कुठल्याही प्रकारची अडचण माझ्या आयुष्यात राहिलेली नाही, तुम्हाला सांगतो. कारण तुम्हा सर्व पठारावरच्या मंडळींचे आशीर्वाद इतके मला मोलाचे लाभलेले आहेत. कुणी मुलाच्या मायेनं, कुणी आजोबाच्या मायेनं, कुणी भावाच्या मायेनं मला आशीर्वाद देत आहेत आणि जागोजागी माझं नाव घेत आहेत की त्या मुलांनी खरोखर नाव केलं. कारण मंडळी, माझा काही फारसा परिचय या भागात नाही, कारण मी आता तीन ते चार वर्ष झाले या सामाजिक कार्यामध्ये आलेलो आहे आणि कमी वेळामध्ये माझं सर्वांपर्यंत नाव या सामाजिक कार्याच्या माध्यमातून गेलं, याचा देखील मला सर्वांचा आनंद होत आहे. मंडळी, याही वर्षी वाढदिवसाचा अनौपचारिक खर्च टाळून मी माझ्या राजुरी गावातील जो काही ध्वज आहे, धर्मध्वज आहे, आपला भगवा ध्वज जो आहे तो त्यागाचा प्रतीक आहे, त्यासाठी मी राजुरी गावात देखील एक ध्वज दिलेला आहे आणि पठारावरती देखील आपला एकशे एक फुटाचा ध्वज उभा आहे, त्यासाठी देखील मी आज या सर्वांच्या संमतीने या ठिकाणी ध्वज दिलेला आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की विनय दाते सर असतील, रंगनाथ शेठ असतील किंवा इतर सगळे काही मंडळी असतील, अध्यक्ष साहेब असतील, सगळ्यांच्या विनंतीला ह्यावेळेस देखील मी मान दिलेला आहे. आणि अनेक पठारावरतील दुष्काळ भागातील जे काही गाव आहेत, वाड्या वस्त्या आहेत, त्या ठिकाणी आजपासून मी किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याचा मोफत टँकर आजपासून सुरुवात करत आहे, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्या. खरं तर मंडळी, गेल्याच वर्षी मी स्वामींचरणी प्रार्थना केली होती की पुन्हा या ठिकाणी टँकर देण्याची कधी वेळ येऊ नये, परंतु या वर्षी काही गोष्टींमुळे, तांत्रिक गोष्टींमुळे आज पुन्हा टँकर देण्याची वेळ येते. परंतु मला खात्री आहे पुढच्या वर्षी निश्चितपणानं जे काही जलजीवनची आपली कामं असतील किंवा इतर जी काही कामं असतील ती पूर्णत्वाला जातील आणि पुढल्या वर्षी मात्र टँकर देण्याची वेळ येणार नाही, हे देखील मला आपल्याला या ठिकाणी सांगायचे. आपण सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि रंगनाथ स्वामी महाराजांच्या जे काही ट्रस्टी मंडळ आहेत त्यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.